नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरीचा 8वा हप्ता आणि पीएम किसानचा 22वा हप्ता हे 2 हप्ते एकत्र येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, खरंच पीएम किसान आणि नमो शेतकरीचे 2 हप्ते एकत्र येणार का? याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हे 2 हप्ते एकत्र येणार असतील तर कोणत्या तारखेला हे 2 हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पीएम किसान आणि नमो शेतकरीचं हे संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की सध्या राज्यामध्ये आपण पाहतोय निवडणुका आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता सध्या सुरू आहे आणि ही आचारसंहिता 16 तारखेला संपणार आहे. आणि जवळपास आपण जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा 7वा हप्ता आतापर्यंत शेतकऱ्यांना आलेला आहे. नमोच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत भरपूर दिवस झाले शेतकरी आहेत, जवळपास 4 ते 5 महिने झालं नमो शेतकरीचा 8वा हप्ता आलेला नाहीये. त्यामुळे नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत. परंतु त्यातच आपण पाहायला गेलं तर पीएम किसानचा सुद्धा 22वा हप्ता याची तारीख सुद्धा आता म्हणजे जवळ आलेली आहे आणि याचा कालावधी सुद्धा संपत आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी हे 2 हप्ते एकत्र येणार का? परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं अपात्र केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर पात्र राहायचं तर तुम्हाला काही कामं करणे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं सुद्धा बनणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम, पहिलं काम करायचं तुम्हाला तुमचा फार्मर ID काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अद्यापही फार्मर ID नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा फार्मर ID काढून घ्या आणि फार्मर ID जर काढलेला असेल तर तुम्ही फार्मर ID card तुमचं CSC केंद्राच्या मार्फत तुम्ही बनवून घ्या. आणि तुमचा जर फार्मर ID काढलेला असेल पण तो फार्मर ID तुमचा अप्रूव्ह झालेला नसेल तर तुम्हाला पीएम किसान नमो शेतकरीचे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे तुमचा फार्मर ID approve झालेला पाहिजे. त्यामुळे अप्रूव्ह झालेला असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता हे पहिलं काम तुम्हाला करायचं आहे. पहिलं फार्मर ID काढायचं आहे, फार्मर ID तुमचा अप्रूव्ह असला पाहिजे. दुसरं काम काय करायचं आहे की तुमचं लँड रेकॉर्ड जे नो आहे ते तुम्हाला यस करायचं आहे. <coughs> बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो आहे, मग त्यांचे जमिनीची माहिती जुळत नसल्यामुळे त्यांना पीएम किसान नमो शेतकरीचे पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर पीएम किसानचा 22वा नमो शेतकरीचा 8वा हे 2 हप्ते एकत्र मिळवायचे असतील किंवा हे 2 हप्ते पुढचे हप्ते चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला लँड रेकॉर्ड यस असणं महत्त्वाचं आहे. जमिनीची माहिती जुळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तहसील प्रशासनाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून ही जर माहिती जुळत नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे लँड सीडिंग तुमचं यस ठेवा आणि लँड सीडिंग यस ठेवायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जावं लागेल. तहसील कार्यालयामध्ये तुमचा पीएम किसानचा जे हेल्प डेस्क जे स्पेशल आहे त्या ठिकाणी भेट देऊन तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचं आधार कार्ड, तुमचं पीएम किसानचं स्टेटस आणि ही सगळी डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी तुमचं लँड रेकॉर्डचं जे स्टेटस जे नो आहे ते तुम्हाला यस करण्यासाठी सगळी डॉक्युमेंट लागणार आहेत. परंतु याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे यस असेल तर काहीच करू नका, परंतु लँड सीडिंग नो असेल, जमिनीची माहिती जुळत नसेल असं दाखवत असेल तर तुम्हाला ते यस करून घ्यावंच लागणार आहे. हे काम करायचं आहे. त्यानंतर काय करायचं की केवायसी. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीएम किसान नमो शेतकरीसाठी केवायसी केलेली नाही, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीएम किसान नमो शेतकरीचे पैसे येणार नाहीत, त्या शेतकऱ्यांना बाद केलं जाईल. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपली केवायसी करून घ्यावी. तुम्ही जर अद्यापही पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर केवायसी करून घ्या. बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की सर आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आम्ही नमो शेतकरीसाठी केवायसी केली नाही, आम्ही पीएम किसानची केवायसी केली आहे, मग नमो शेतकरीसाठी आम्हाला वेगळी केवायसी करावी लागेल का? तर नाही. तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर ऑटोमॅटिक तुमची नमो शेतकरीसाठी केवायसी होऊन जाईल, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र ठरवले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करण्याची गरज नाही, हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे हे तिसरं काम करायचं आहे. केवायसी केली नसेल तर करून घ्या आणि केलेली असेल तर काही करायची गरज नाही. आता चौथं काम करायचं की आधार सीडिंग. आता मित्रांनो आधार सीडिंग हे महत्त्वाचं हे डॉक्युमेंट बनलेलं आहे, बहुत महत्त्वाचं काम बनलेलं आहे, कारण की सरकारचं कुठलंही पेमेंट, सरकारच्या कुठल्याही योजनेचं शेतकऱ्याला पेमेंट मिळवायचं असेल किंवा सरकारकडून कुठलंही कुणाला भारतातल्या नागरिकाला जर कुठलंही सरकारकडून जर अनुदान पेमेंट मिळवायचं असेल त्याला डीबीटी लिंक असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला पीएम किसानच नव्हे तर सरकारी कुठल्याच योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक असलेल्याच अकाउंटमध्ये सरकार पेमेंट टाकत आहे. डीबीटीने पेमेंट इथून पुढचं ट्रान्सफर होत आहे. डीबीटी म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे थेट हस्तांतरण लाभ. जो लाभार्थी आहे त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करणं म्हणजेच थेट हस्तांतरण लाभ डीबीटी यालाच म्हणतात. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक करून घ्या, त्याशिवाय तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, हे मात्र शेतकरी मित्रांनो स्पष्ट आहे. आणि एकंदरीत ही चार कामे करावी लागणार. चार कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली होती आणि ती घोषणा काय होती की आम्ही नमो शेतकरी योजनेअंतर्गत निधीची वाढ करणार, म्हणजे 6,000 रुपयाऐवजी आम्ही 9,000 करणार अशी त्यांनी घोषणा केली. आता मागचं हिवाळी अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशनाच्या अगोदरही एक मंत्रिमंडळ बैठक झाली, मागेही एक मंत्रिमंडळ बैठक झाली. मग शेतकरी विचारत की सर या योजनेमध्ये काय निधीमध्ये सरकारने वाढ केली आहे का, किंवा हप्ता येत नाहीये, उशीर लागत आहे, मग सरकार निधी वाढवण्याच्या तयारीमध्ये काही आहे का? परंतु अद्यापही सरकार कुठल्याच तयारीमध्ये नाही. मागच्याही मंत्रिमंडळ बैठक असेल किंवा अधिवेशन असेल कुठल्याही याच्यामध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कुठलेही अपडेट देण्यात आलं नाही. याचबरोबर पीएम किसान बाबत सुद्धा निधी वाढीबाबत सरकार सकारात्मक नाही असं सरकार म्हणत आहे. त्यामुळे कुठल्याही योजनेचा पीएम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल या दोन्ही योजनेचा निधी अद्यापही वाढ झालेली नाही हे मात्र स्पष्ट आहे. आणि याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर सध्या निवडणुकींची आचारसंहिता सुरू आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण जर पाहायला गेलं तर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि सध्या महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. आणि उद्या 15 तारखेला म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीची मतदान आहे आणि 16 तारखेला निकाल आहे. म्हणजे 16 जानेवारी नंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपणार आहे. परंतु लगेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकांची आचारसंहिता लागणार आहे. म्हणजे या निवडणुकी सध्याच्या निवडणुकीची आचारसंहिता जवळपास उद्या संपणार आहे, सॉरी 16 तारखेला संपणार आहे. म्हणजे 17 ते 20 म्हणजे 17 ते 22 जानेवारीपर्यंत, 17 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत निवडणुकीची आचारसंहिता कुठली नसणार आहे. म्हणजे या 4-5 दिवसामध्ये सरकार पीएम किसान किंवा नमो शेतकरीचं पेमेंट टाकू शकतं, परंतु नमो शेतकरीचं कन्फर्मच टाकू शकतं. पण या दिवसामध्ये जर सरकारने नमोचा 8वा हप्ता टाकला नाही तर 22 जानेवारी नंतर पुन्हा जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. नंतर ती 7 फेब्रुवारीला संपेल, परत दुसऱ्या टप्प्यातली लागू शकते. त्यामुळे याच्यात काही अपडेट सध्या कुठलंच आलेलं नाही. सरकारने नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या बाबत अपडेटही म्हणजे तारीखही फिक्स केलं नाही, निधीही मंजूर केला नाही. जवळपास 93 लाख 66 93 लाख 91 90 लाख 91,241 शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत. 1850 कोटींचा निधी लागू शकतो, परंतु तारीख कुठली सरकारने फिक्स केली नाही. परंतु 17 ते 22 जानेवारीपर्यंत हा हप्ता येऊ शकतो, कारण की निवडणुकीच्या आचारसंहिता या 4-5 दिवसामध्ये नाही. त्यामुळे आचारसंहितेमध्ये सरकारचं कुठले पेमेंट ट्रान्सफर होत नसतं. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.